नमस्कार. आत्ताच विधानसभेचे मतदान पार पडलेले आहे आणि या आमदारकीच्या मताविषयक काही लोकांनी धर्माविषयक मतदान केलेले आहे, काहींनी आपल्या पक्षविषयक, तर काहींनी आपल्या नेत्याविषयक आणि समाजाविषयक असे मतदान केलेले आहे. यामध्ये धर्माविषयक मतदान केलेल्यांची संख्या ही कमी असणार. यामध्ये सर्वच नेते मंडळी आपणच निवडून येणार असे घोषित करत आहेत. त्यामध्ये काँग्रेस आहे, शरद पवारांचा गट आहे, अजित पवारांचा गट आहे, तसेच शिवसेना आहे, दोनही शिवसेना आणि BJP हे मुख्य 6 पक्ष आहेत आणि इतर चिल्लर पक्षही खूप आहेत, अपक्ष आहेत, राज ठाकरेंचा पक्ष आहे. तर यामध्ये कोण बाजी मारणे हे सांगता येत नाही. ते लगेचच म्हणजेच थोड्याच वेळाने म्हणजे काही तासानंतर हे सगळेच काही समजणार आहे. त्या अगोदरच अजित पवार यांचे बॅनर काही ठिकाणी लावण्यात आलेले आहे की अजित पवार मुख्यमंत्री होणार. यामध्येच आता लगेचच या रणधुमाळीनंतर आपल्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाची सुद्धा रणधुमाळी होत आहे 27 तारखेला आणि त्या अगोदर 26 तारखेला सुद्धा एक मैदान चोराडे येथे होत आहे. याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हे मैदान होत आहे मंगळवार दिनांक 26/11/2024 रोजी मोजे चोराडे येथे हे मैदान होत आहे, खटाव, जिल्हा सातारा येथे. भव्य बैलगाडा शर्यतीचे हे ओपन मैदान असणार आहे आणि या मैदानावर बक्षिसे मोठी आहेत, त्यामुळे या मैदानावर सुद्धा सर्व टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर लगेचच पुसेगावचे मैदानसुद्धा होत आहे. यामध्ये प्रथम क्रमांकासाठी 1,11,555 व चांदीची गदा असे 1 नंबरचे बक्षीस आहे. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस आहे 71,555, तिसऱ्यासाठी 51,555, चौथ्यासाठी 31,555, पाचव्या क्रमांकासाठी 21,555, सहाव्यासाठी 11,555, सातव्यासाठी 11,555 अशी बक्षिसे असणार आहेत. याही मैदानावर बरेचसे टॉपचे बैल येणार आहेत. यानंतर म्हणजेच लगेच 26च्या नंतर 27ला पुसेगावचे मैदान होत आहे, त्यामुळे या मैदानावर बैल तितकेसे येणार नाहीत असे सुद्धा बोलले जात आहे. परंतु काही जे काही जवळचे बैल आहेत ते नक्कीच या मैदानावर चोराड्याच्या येणारच आहेत. धन्यवाद. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये याच मैदानाच्या पैऱ्यांविषयक, या मैदानावर पैरे कोणकोणते असू शकतात याविषयक पुढील व्हिडिओमध्ये आपण हजर असणार आहोत. धन्यवाद, नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन ऑन करा. धन्यवाद.